महाराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांना जोडणारे अग्रगण्य बिझनेस नेटवर्किंग व्यासपीठ जी एम बी एफ ग्लोबल दुबईतर्फे महाबीज दोन हजार सव्वीस या प्रमुख आंतरराष्ट्रीय व्यावसायिक परिषद आणि प्रदर्शनाची घोषणा शुक्रवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत डॉ जितेंद्र जोशी डॉ सुनील मांजारेकर विवेक कोल्हटकर दिपाली गडकरी नितीन अशोक सावंत यांच्या वतीने करण्यात आली आहे या उपक्रमाला ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम या भारतातील वाढणाऱ्या आंतरराष्ट्रीय बिझनेस सहकार्य या महाराष्ट्रभर विशेष रोड शो आयोजित केला जाणार आहे त्यात महाबीज दोन हजार सव्वीसच्या नव्या आवृत्तीची माहिती पूर्वसंवाद सत्रे आणि बिझनेस मॅच मेकिंगच्या माध्यमातून स्थानिक उद्योजकांना सहभागी करून घेतलं जाईल सर मी डॉक्टर जितेंद्र रोशी द फाउंडर प्रेसिडेंट ऑफ ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम आज आपल्याबरोबर सुनील मांद्रेकर जे माझे जवळचे मित्रपण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे यावर्षीचा जो महाबीज प्रोग्राम दुबईमध्ये एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीला होतोय तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं ऑर्गनायझेशन ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये मोर दॅन नाईंटी सेव्हन थाउजंड मेंबर आणि दीडशे कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं की आणि त्यांचं जो विजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे ऑलरेडी आजपर्यंत आठ महाबीज चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळेचं जर नव्वं महाबीज आहे त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं इंडियातनं एक हजारपेक्षा जास्त उद्योजकांना एस ए उद्योजकांना प्रोत्साहन देणं त्यांनी तिथे येणं याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या कारण येणाऱ्या काळामध्ये ग आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल तर असे महाबीसारखे प्रोग्राम जे जी एम बी एफ अरेंज करते त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामवर आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरचे अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत दुबई एक लोकेशन आहे आणि जीएमबीएफ सारखं ऑर्गनायझेशन प्रोग्राम आहे तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी मिळालेली मी डॉक्टर सुनील विनायक मांद्रेकर अध्यक्ष कल्प बी जीएमबीएफ ग्लोबल जीएमबीएफ ग्लोबल गेली गेली वीस वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे द मेन ऑब्जेक्टिव जी एम बी एफचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रनरशिप तयार करणे म्हणजे एम्प्लॉय यू टू एम्प्लॉयर अशा आम्ही जवळजवळ दोनशेच्या दो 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 वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि जी एम बी एफ हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं दोन हजार दहामध्ये आणि आता हे दर दोन वर्ष दर दोन वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे इन नववा महावीद आहे आणि थर्टी फस्ट जान ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला अल हप्दुल पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि दुसऱ्या दिवशीचं महावीर आहे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे एट थर्टी टू सिक्स थर्टी या या दोन दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ एक हजार लोक अपेक्षित आहेत अराउंड ट्वेंटी कंट्रीज कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की सहाशे सहाशे लोक येतील या महावीरसाठी आणि त्याचा फायदा होईल आणि गल्फ फूड